नमस्कार, havaman andaj या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत करतो. सर्वात मोठी बातमी पावसासंदर्भात येत आहे. राज्यातील विदर्भ मराठवाड्यामध्ये मध्यम ते जोरदार गारपिटीसह जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर नागपूर असेल, वर्धा असेल, इकडे हिंगोली असेल, संभाजीनगर असेल, जालना असेल, या ठिकाणी मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी गारांचा तडाखा सुद्धा बसू शकतो. तर चंद्रपूर या ठिकाणी चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. रायपूर असेल, नांदेड असेल, जालना असेल, या ठिकाणी दुपारनंतर मध्यम ते मुसळधार गारांचा पाऊस जे आहे ते पाहायला मिळू शकतो. हा पाऊस जे आहे ते खूप ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. व एकंदरीत जर पाहायला गेलं तर मराठवाडा व विदर्भामध्ये चांगल्या प्रकारे पावसाची शक्यता आहे. तर इकडे पश्चिम महाराष्ट्रात पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण जे आहे ते पाहायला मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, अठ्ठावीस तारखेचा जर विचार केला तर हे वातावरण पुसद, लोणार, नांदेडच्या उत्तरेकडील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतं. म्हणजे विदर्भामध्ये जे आहे ते आपल्याला अजून एक ते दोन दिवस चांगला पाऊस राहील. तर मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी आजच्या दिवस जे आहे ते पाऊस पाहायला मिळणार आहे. म्हणजे सत्तावीस तारखेपर्यंतच मराठवाड्यामध्ये पाऊस आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोजचे रोज अंदाज जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.